अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी रविवारी भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या युद्धासंदर्भात भाष्य केलंय. या 4 दिवसांच्या युद्धानंतर युद्धबंदीसाठी सहमती दर्शवल्याबद्दल ट्रम्प यांनी दोन्ही देशांचं कौतुक केलं. या आक्रमकतेमुळे लाखो लोकांचा बळी गेला असता. आता शांतता प्रस्थापित झाल्यानंतर आपण दोन्ही देशांशी व्यापार आणि काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी एकत्रितपणे काम करू, असं ट्रम्प म्हणालेत. Donald Trump यांनी शनिवारी संध्याकाळी एक सोशल मीडिया पोस्ट करत अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर दोन्ही देशांनी युद्धबंदीवर सहमती दर्शवली असं म्हटलं होतं. पण पाकिस्तानसोबत थेट चर्चेद्वारे युद्धबंदीवर सहमती झाल्याचं भारताचं म्हणणं होतं. तर पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी अमेरिकेच्या मध्यस्थी संदर्भात भाष्य केलं होतं. यानंतर आज पुन्हा एकदा Donald Trump यांनी भारत पाकिस्तान संदर्भात ट्विट केलंय. आपल्या ताज्या सोशल मीडिया पोस्टमध्ये ट्रम्प म्हणतात की भारत आणि पाकिस्तानच्या मजबूत आणि दृढ नेतृत्वाचा मला अत्यंत अभिमान वाटतो, कारण की सध्याची आक्रमकता थांबवण्याची वेळ आली आहे. हे समजण्याची शक्ती आणि शहाणपण त्यांच्यात आलं. जर हा संघर्ष सुरूच राहिला असता तर मोठ्या प्रमाणावर लोक मृत्युमुखी पडले असते आणि मोठा विनाश झाला असता. लाखो चांगल्या आणि निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले असते. मला अभिमान आहे की अमेरिका आपल्याला या ऐतिहासिक आणि शौर्यपूर्ण निर्णयापर्यंत पोहोचण्यास मदत करू शकली. मी या दोन्ही देशांसोबतचा व्यापार मोठ्या प्रमाणात वाढवणार आहे. काश्मीर मुद्द्यावर दोन्ही देशांच्या नेत्यांना उद्देशून आपल्या पोस्टमध्ये Donald Trump म्हणाले की मी तुम्हा दोघांसोबतही काश्मीर मुद्द्यावर बोलण्यासही तयार आहे. काश्मीर संदर्भात 1000 वर्षांनंतर काही तोडगा निघू शकतो यावर आपण एकत्रितपणे विचार करू शकतो. देव भारत आणि पाकिस्तानच्या नेतृत्वाला चांगलं काम करण्याचा आशीर्वाद देवो, असंही Donald Trump म्हणालेत. मात्र Donald Trump यांच्या फक्त ट्विटने काही घडत नाही असं कालच लक्षात आलंय. Donald Trump यांनी मध्यस्थी करून युद्धविराम केल्याची घोषणा आपल्या ट्विटवरून केली आणि त्यानंतर पाकिस्तानने पुन्हा युद्धविराम मोडल्याचं आपल्याला दिसून आलं. त्यामुळे आता पाकिस्तान यानंतर काय करतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भारताने 14 मे पर्यंत बंद ठेवलेली 32 विमानतळ उघडण्याबाबत अद्यापही कुठला निर्णय घेतलेला नाही. दोन्ही देशांचे लष्करी संचालन महासंचालक म्हणजे DGMO 12 मेला दुपारी 12 वाजता पुन्हा एकदा संवाद साधतील. यावेळी पुढील पावलं काय असतील यावरती चर्चा होईल. सिंधू जल कराराची स्थगिती अद्याप भारताने उठवलेली नाही. दोन्ही देशात सध्या व्यापारही होणार नाहीये. पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देण्याबाबतही भारताने काही निर्णय शनिवारी जाहीर केलेला नाही. त्यामुळे भारत या संदर्भात काय निर्णय घेतोय आणि त्यावर पाकिस्तानचं म्हणणं काय आहे, या द्विपक्षीय चर्चेत नेमकं काय घडतं आणि त्यातही या समझोत्यावर दोन्ही देश कायम राहतात का, हे सारच पाहण्यासारखं असणार आहे. पण ट्रम्प आता काश्मीर प्रश्नी सुद्धा लक्ष घालू इच्छितात, ही एक मोठी बाब आहे ज्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.